नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा भाजी निवडत असते, तेवढ्यात विद्या येते आणि म्हणते अक्षरा, पण तिचं काय लक्ष नसतं. आता विद्या मोठ्याने आवाज देते. अक्षरा घाबरून म्हणते, काय झालं आई, काय झालं? विद्या म्हणते, अक्षू तुलाच काय झालं? अगं घरी आल्यापासनं फक्त काम करतेस आणि काहीच बोलत नाही आहे. अधिपतींशी भांडण वगैरे झालं का? अक्षरा म्हणते, नाही गाई, तू अजिबात काळजी करू नकोस. अगं खूप दिवसानंतर आमचं चांगलं बोलणं झालं, पण फार नाही झालं, त्यांना अचानक जावं लागलं. विद्या म्हणते, का? अक्षू म्हणते, अचानक भुवनेश्वरी मॅडमची तब्येत बिघडली. तेवढ्यात बाबा येत असतात आणि टाळ्या वाजवायला लागतात आणि म्हणतात, वा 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 छान, काय टायमिंग आहे ना बाईचं. तुम्ही भेटायचं ठरवलं की यांचं कुणीतरी आजारी पडतंय. मागच्या वेळेस पण असंच झालं, तुम्ही भेटलात आणि कुणीतरी आजारी पडलं. तुमच्यावर कोणी पाळत ठेवतं का? नेमकी तुम्ही भेटलात ते यांना कसं घरून बोलवणं येतं गं? तुम्हाला कळत नाही अक्षरा, तुम्ही भेटू नये बोलू नये म्हणून हे सगळं चाललंय. अक्षरा म्हणते, बाबा मला कळतंय. ते म्हणतात, कळतंय पण वळत नाही. अक्षरा तुला कळत नाही का गं? त्या बाईला तू घरामध्ये नको आहे. तुम्ही भेटलात ना ही बाई अशीच नाटकं करत राहणार. मला तर त्या अटीतटीच्या गोष्टीमध्ये काहीच तथ्य वाटत नाही आहे. त्या भुवनेश्वरी नावाच्या बाईसमोर ना चार सूर्यवंशी काहीच करू शकत नाही, त्यांचा निभावच लागणार नाही. अक्षरा ते बाबा आता खूप छान हँडल करतात, हे सगळं ते माझ्यासाठी करतात. बाब म्हणतात, त्याला काही अर्थ नाही, आता खूप उशीर झाला. जेव्हा डिवोर्स पेपर आला होता ना तेव्हाच काहीतरी करायला पाहिजे होतं. ती बाई ना. अक्षरांते बाबा प्लीज. अधिपती बाब म्हणतात, तो काहीही करू शकत नाही. त्या बाईचा निरोप आला की या पळत सुटतो, तर त्याला महत्त्व न दिलेलंच बरं, नकोच त्यांचा विषय. भुवनेश्वरी म्हणते, काय म्हणत होते तुम्ही? मोठे मालक लग्न टाळतायत? अधिपती म्हणतो, हा. ती तिथे तुम्हाला काही बोलले का? तर तो नाही बोलले नाही, पण ज्या पद्धतीने मगाशी बोलत होते ना, मला नाही वाटत त्यांची इच्छा आहे तुमच्याशी लग्न करायची. भुवनेश्वरी म्हणते, नाही नाही नाही, आता प्रश्न त्यांच्या इच्छेचा नाहीच आहे, आता प्रश्न आहे त्यांच्या शब्दाचा. ते आता मागे नाही फिरू शकत. त्यांनी आम्हाला शब्द दिला, त्यांना आमच्याशी लग्न करावंच लागेल. ते आमच्याशी बोलले, तुमच्या डोक्यावर हात ठेवला आणि शपथ घेतली. ते आता शपथ कशी मोडणार? त्यांनी आम्हाला शब्द दिला, ते शब्द मोडूच शकत नाही. तेवढी हायपर होते. अधिपती म्हणतो, बरं बरं बरं, तुम्ही शांत व्हा. आईसाहेब लय तकतक करता बघा तुम्ही. परत बीपी वाढला तर काय करायचा? त्या डॉक्टरनी सांगितलं आहे मला, माझंच चुकलं, मी विषयच नको होतं काढायला. ती नाही, विषय संपला, त्यांना आमच्याशी लग्न करावंच लागणार. आता बाण सुटला, ते माघार नाही घेऊ शकत. अधिपती म्हणतो, तुम्हाला खरंच असं वाटतं? ती म्हणती काय? तो म्हणतो, आमच्या बापाशी लग्न करावंसं. ती म्हणती वाटतं, लय वाटतंय.
तो ताईसाहेब, असं तेच नाही वाटत नाही, त्याच्यामागं त्यांचा डाव आहे काहीतरी. ती म्हणते मला नाही वाटत. तो तो नाही नाही, त्यांच्या डोक्यात काहीतरी चालू आहे. ती म्हणते एक सांगू का अधिपती, तुमच्या वडिलांचा स्वभाव लई तापट आहे, लई रागीट आहे, पण अशी माणसं ना लई खरी असतात. आत वेगळं बाहेर वेगळं असं काही त्यांना करता येत नाही. आणि माणूस म्हणून हा त्यांचा लई मोठा गुण आहे आणि लई मोठा शाप. त्यांच्या मनात जे आहे ना ते लगेच बोलून टाकतात. इतकी वर्ष झाली हा माणूस आम्हाला असाच कळला आहे, आता उतारवयात बदलल असं काय आम्हाला वाटत नाही. आणि ह्या घडीला त्यांना आम्हाला फसवणं काही जमणार नाही, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. ठरल्याप्रमाणे लग्न होणार. तर तो मास्तरीबाई यायला तयार नाही झाल्या तर? ती म्हणते आम्हाला नाही ऐकायची सवय नाही, आम्ही सगळं ठीक करतो. तो म्हणतो बरं, मी आजीला सांगितलं आहे तुमच्या आवडतं वरण भात करायला, घेऊन येतो आ. इकडे बाबा मात्र खूप काही बोलतात. अक्षरा किचनमध्ये असते. विद्या म्हणते अक्षू तुला वाईट वाटलं का गं? ती म्हणते नाही गाई, वाईट वाटलं असतं तर बाबांची आवडती खीर केलीच नसती. विद्या म्हणते अय्या खीर केलीस तू? तुला आठवतं अक्षू, लहानपणी तू अशीच खीर करायची. अक्षरा म्हणते हो आई, तू आम्हाला पितळ्याची भांडी आणली होती, छोटी छोटी भांडी, मी त्यात खीर केली आणि बाबांना खायला दिली. विद्या म्हणते हो ना, ते बघून बाबा हसायला लागले, तू पण हसायला लागली, दोघं खूप हसत होता. ते बघून इराला रडू आलं आणि ती म्हणाली बाबा फक्त ताईवरच प्रेम करतात, माझ्यावर नाही. मग तू एवढीशी होती तरी तिला जवळ घेतलं. दोघी बरंच काय बोलतात. ती म्हणते आई, इरा माझ्या आयुष्यामध्ये जी ढवळाढवळ करते ना ती मला अजिबात आवडत नाही. विद्या म्हणते हो गं, तिला खूप वेळा सांगितलं पण ती ऐकतच नाही. भुवनेश्वरी फोनवर बोलत असते, म्हणून तर आम्ही शाळेचा प्रस्ताव तुमच्यासमोर ठेवला. होय होय होय, सगळी तयारी झाली, आम्ही नोटीस पण दिली, तुम्ही लागा तयारीला, आता उशीर नको व्हायला, आम्हाला शाळेचं काम एका फटक्यात करून टाकायचं. तेवढ्यात अधिपती येतो आणि दारातून ऐकत असतो. मुनेश्वर म्हणते नाही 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 नाही, आमचं तसं काय बी म्हणणं नाही. हे बघा, अगदी मध्यवर्ती प्रॉपर्टी आहे, टायटल क्लिअर आहे. एकदा की आपला व्यवहार झाला की तुम्ही तिकडे मोठा मॉल बांधता की तिकडे स्टॉल उभा करता की तशी शाळा चालू ठेवता, याच्याशी आम्हाला काय बी घेणं देणं नाही. तुम्ही करा काय करायचं ते, आम्ही काय शाळा चालू ठेवणार नाही. आमचं लय मोठं नुकसान होतं. ठेवा ठेवा, तुम्ही तुमची ऑफर ठेवा, तुम्ही जागा बघून घ्या, आम्ही आमच्या बहिणीला पाठवतो तुमच्याबरोबर. तेवढ्यात तिला अधिपतीची जाणीव होते. ती म्हणते होय होय, ठेवतो आता फोन. आणि म्हणते अधिपती तुम्ही केव्हा आलात? तो म्हणते हे काय, तुमचा फोन चालू होता, तुम्ही काय बोलत होता त्या शाळेबद्दल?
आता भुवनेश्वरीला काय बोलावं तेच कळत नाही. इकडे बाबा म्हणतात, अक्षरा मला सांग, तुला कसले कसले डोळे लागले? हे बघ सगळे पुरवतो. अक्षरा म्हणते, नक्की? ते म्हणतात, हो नक्की. अक्षरा म्हणते, मला अधिपतींना भेटायचे डोळे लागले, त्यांच्याशी बोलायचे डोळे लागले, माझ्या घरी परत जाण्याचे डोळे लागले आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या बाळाला त्याच्या बाबांच्या कुशीत द्यायचे डोळे लागले. भुवनेश्वरी म्हणते, शाळा बंद करायचा विचार आहे आमचा. तर तो नाही नाही आईसाहेब, असं काही करू नका. ती करू नका म्हणजे आम्ही कुठवर नुकसान सोसायचं? आम्हाला असं वाटलं होतं तुम्ही आमच्या सपोर्टमध्ये असाल. तर तो असतोय की सपोर्टमध्ये, जिथं करायचा तिथं करतो, असतोच की तुमच्या बाजूने उभा. शाळा जर बंद झाली नाही साहेब, सगळंच अवघड होणार. ती म्हणते, म्हणूनच म्हणते आमचं वय झालं हो, आम्हाला झेपत नाही. अधिपती म्हणतो, म्हणूनच म्हणतो आईसाहेब, तुम्ही कशाला टेन्शन घेता? मी शाळेचं बघतो, फॅक्टरीचं बघतो, सगळंच बघतो, त्यामुळे हे पण माझ्यावर सोडा. कुठला लॉस कुठं भरून काढायचा हे मला चांगलं माहिती आहे. हे बघा आईसाहेब, शाळा जर आपण बंद केली ना, मास्तरीबाईचा आपल्या घरी यायचा मार्ग बंद होणार. ती त्या दोन्हीचा काय संबंध आहे? तो म्हणतो, असं काय म्हणता आईसाहेब, गैरा संबंध आहे. ह्या सगळ्या एकमेकात गुंतलेल्या गोष्टी आहे. शाळा म्हणजे त्यांचा जीव की प्राण आहे हे माहिती आहे की आपल्याला. ती त्या त्या प्राणाचा आपल्याला काय बी फायदा नाही, फक्त नुकसान होतं आहे. मग त्या प्राणाचं करायचं काय? तो म्हणतो, आईसाहेब मी सगळं नीट करतो, पण शाळा बंद झाली ना लय गोंधळ होणार बघा. ती तुम्ही कोणत्या दृष्टीने म्हणताय? तो म्हणतो, हेच की तुमचं लगीन, आमचा संसार, हे काय बी होणार नाही. तुम्ही शाळा नको बंद करायला आईसाहेब. मनुष्याने ते एक मिनटं, हे तुम्हाला वाटतं की सुनबाईसाठी बोलताय, तो दोन्हीसाठी पण. तो म्हणतो, आईसाहेब ज्ञानदानाचं काम आहे. ती ती लागलात सुनबाईची भाषा बोलायला लागलात. आता दोघं पण हट्टाला पेटतात. पण भुवनेश्वरी म्हणते, नाही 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 अधिपती, तुम्ही यात नाही लक्ष घालायचं आणि यामध्ये सुनबाईची पण परीक्षा आहे, बघूया की येतात की काय घरी. शाळेमध्ये नोटीस आल्यामुळे सगळेच टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात अक्षरा जाते आणि नोटीस बघते. ती हे बघा, अजिबात काळजी करू नका, अधिपती शाळा नाही बंद होऊ देणार. ते आता नोटीसच फाडून टाकते आणि बाबांना फोन करते. चारवास म्हणतो, काय शाळा बंद? हे काय नवीन आहे आता? दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं. अधिपती म्हणतो, ओंक्या शाळा नाही बंद झाली पाहिजे. तो आता वकील बोलवतो आणि झालेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो, काहीतरी तोडगा काढा, फक्त शाळा नाही बंद झाली पाहिजे. वकील म्हणतात, एक आयडिया आहे. इकडे चारुहास पण दोन वकील बोलवतो. एक जण म्हणतो, सर आपण काही करू शकत नाही, शाळा भुवनेश्वरी मॅडमच्या नावावर आहे. चारुहास म्हणतो, नाही नाही नाही, माझा तुमच्यावर विश्वास आहे, काहीतरी करा. अधिपती एकटाच बसलेला असतो आणि मनात म्हणतो, पहिल्यांदा आईसाहेबांच्या विरोधात जाणार, वकील साहेबांनी जी आयडिया दिली ना ती करतो.
मास्तरीनबाई शाळेशिवाय राहू शकत नाही. मला त्यांच्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे. काही झालं तरी मी काय शाळा बंद होऊ देत नाही. अक्षरा घरी असते. फुलपगारे सरांचा फोन येतो. ते म्हणतात, अक्षरा खूप टेन्शन आलं. माझ्यासाठी नाही गं, कुणाच्या घराची वास्तुशांती आहे, कुणी हॉस्पिटलमध्ये आहे, हे सगळं लोक कसे मॅनेज करणार? अक्षरा म्हणते, सर तुम्ही काळजी करू नका, शाळा बंद होणार नाही म्हणजे नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.